Good morning. आज करत होतो आहोत आपण रवा ढोकळा. या वाटीने मी दीड वाटी रवा मोजून घेतलेला आहे. त्याच्यामध्ये आर अर्धा ते पाऊण चमचा सायट्रिक ॲसिड घातलेला आहे. आता हे आपण दीड वाटी रव्याला त्याच्यात बसेल एवढं पाणी घालून, हे बघा, एक वाटी पाणी आणि परत आणि अर्धी वाटी पाणी, असं अर्धी वाटी पाणी, हे दीड वाटी पाणी ह्याच्यात घालत आहोत आणि हे मिक्स करून घेऊया. मिक्स करून घेऊया. आणि दहा मिनटं ह्याच्यात झाकून ठेवूया. ह्याच्यात चवीप्रमाणे मीठ आणि थोडीशी साखर घालून घ्यायची. ह्याला झाकून ठेवायचं दहा मिनटं, रवा फुलस तोपर्यंत. आता या डब्याला आपण तेल लावून घेऊयात व्यवस्थित. ढोकळा फुगाय ढोकळा फुगायसाठी आपल्याला पहिल्यांदा ह्या डब्याला तेल लावून घ्यायचं. आणि इकडं पाणी तापत ठेवलं आहे बघा ढोकळ्याला स्टीम देण्यासाठी. आता या पाण्याला उकळी आली आहे बघा. ह्याच्यानंतर आपण हे मी भिजवलेलं होतं ते थोडंसं मला घट्ट वाटते, त्यासाठी आपण ह्याच्यात थोडंसं पाणी ओतूया. आपण लेअर्ड ढोकळा करतोय. लेअर्ड म्हणजे दोन कलरचा. हे बघा, हे असं भिजवायचं. आता ह्याच्यामध्ये आपण सोडा घालूया. ढोकळा फुलायसाठी आपल्याला सोडा घालायचा आहे. डायरेक्ट ढोकळा आणि हे काढायचं, त्याच्यावर काढायला लागते.
आपण इथं एवढा चमचा सोडा घेतलेला आहे, तो ह्याच्यामध्ये टाकूया आणि ते हलवून घ्यायचं. पाण्याला उकळी, इथं पाण्याला उकळी या लागल्यानंतर हे ही प्रोसेस करायची. हे बघा आता कसा फुलतोय हा ढोकळा, हे बघा. आणि हा डबा आपण तेल ग्रीस केलेला आहे, तेल लावून तो ह्याच्यात ठेवायचा, म्हणजे थोडा तो हे होईल, प्री हीट होईल. आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये हे मिश्रण घालायचं. यानंतर ह्याला एक दहा मिनटं आपण झाकून ठेवूया. याला पाच मिनटं आपण झाकून ठेवूयात, कारण दुसरा लेअर आपल्याला लावायचा आहे. ह्याच्यासाठी मी इथं दुसरं थोडंसं त्यातलंच अर्ध पीठ काढून ठेवलेलं आहे. हे सुद्धा थोडंसं हे करून घेऊया आपण. हे पण मला थोडं घट्ट वाटतं, त्यामुळे थोडंसं पाणी घालून घेऊया त्याच्यात. आणि ह्याच्यामध्ये ह्याच्यामध्ये हे हिरव्या मिरचीचे क्यूब क्यूब आहेत बघा, हे बघा, हे क्यूब ह्याच्यामध्ये घालू, ते ह्या ह्याच्यात घालूयात आणि थोडंसं पाणी घालून सैलसर करून घेऊया. ह्याच्यामध्ये आता आपण थोडंसं पाणी घालूया आणि त्याला थोडं सैलसर करून घेऊया. अशा पद्धतीने पाच मिनटं झाली आहेत बघा आपल्या ह्याची ढोकळ्याची, पहिल्या ढोकळ्या ठेवलेला त्याची. आता ह्याच्यामध्ये मी ते हिरवं मिरचीची पेस्ट आणि कोथिंबीरीची पेस्ट घातलेली आहे. बघा कलर ह्याचा दिसतोय. ह्याच्यामध्ये आता आपण सोडा घालूयात जरासा, अर्धा चमचा सोडा घालायचा. हे बघू शकता, हा अर्धा चमचा सोडा ह्याच्यामध्ये घालूया.
आणि त्याला एकसारखं ढवळून तो हे फुला लागते. हे अशा पद्धतीने त्याला फुलू हे करून घेऊया, हलवून घेऊया, मिक्स करून घ्यायचं सगळं. आणि हे मिश्रण आता ह्याच्यामध्ये ओतूया. थोडंसं बारीक करून घ्यायचं, हातावर वाफ येण्याची शक्यता असते. आता हे मिश्रण आपण ह्याच्यामध्ये ओतूया. आता हा ढोकळा पूर्ण दहा मिनिटं ना ह्याच्यामध्ये पूर्ण वाफवून घ्यायचा आणि त्याच्यावर आपण नंतर फोडणी टाकूया. हा वाफवायला ठेवूयात आपण आता. ह्याच्यानंतर पुढं दहा मिनिटं ह्याला वाफ द्यायची. पण फोडणी टाकायची आहे ह्याची, ढोकळ्याला जी लागते ती, त्यासाठी वर बघा ह्याच्यामध्ये आता ही मोहरी टाकूया. तेल कडलेलं आहे. गॅस बंद करायचा. कढीपत्ता टाकायचा, थोडासा हिंग आहे तो टाकायचा आणि थोडे तीळ टाकायचे. तीळ टाकल्यानंतर हे थोडे उडतील. तीळ टाकून ही फोडणी तयार करून घ्यायची आणि नंतर आपल्या ढोकळ्यावर टाकायची. आता मी दाखवते तुम्हाला थोड्या वेळानं. ढोकळा तर पूर्ण तयार झाल्यानंतर फोडणी त्याच्यावर ओतून घ्यायची आणि सर्व करायचं कोथिंबीर घालून. आता आपला हा ढोकळा तयार झालेला आहे. ह्याच्यावर आपण आता ही फोडणी ओतूयात.
तर ह्यानंतर आपण ह्या कोथिंबीर घालून सर्व करूया. प्रकारे आपला हा लेअरचा धोका तयार झाला बघा. तुम्हाला लेअर दाखवते. हे बघा, हे दोन लेअर कशा दिसतात, जाळी किती छान पडते बघा. अशा पद्धतीने हा ढोकळा आपला तयार झाला. आता आपण कोबीची भाजी करत आहोत खरड्यातली. याच्यासाठी आपण तेल तापत ठेवणार आहोत. ह्याच्यामध्ये मटार घालायचा आहे आपल्याला. मटार कोबीची भाजी करायची आहे. मी टाकते बघा, ह्याच्यामध्ये मोहरी टाकूया, थोडासा हिंग टाकूया आणि कांदा. कांदा टाकूया. यात हळद टाकूया. हळद टाकल्यानंतर ह्या कांद्यामध्ये हिरवा वाटाणा आपला तो भाजून घेऊया. मटार बरोबर आपलं हिरवी मिरची, कोथिंबीर आणि लसणाची पेस्ट घालायची याच्यामध्ये. झाकून ठेवूया. अशा पद्धतीने हे भाजून झालेले आहेत बघा मटार आणि हे. याच्यामध्ये आपण हा धुवून घेतलेला कोबी याच्यात परतून घ्यायचा.
ह्याच्यात आता हे परतून घेतल्यानंतर ह्याच्यामध्ये आपण मीठ घालूया. त्याला पाणी सुटेल थोड्या वेळात आणि मग त्याला आपण वाफेत शिजवून घेऊया. पाणी अजिबात घालायचं नाही कोबीच्या भाजीला, त्याला वाफेत शिजवून घेऊया. आता इथं आपला अशा पद्धतीने आपली ही बघा मटार आणि हे खरडा घालून घेतलेली भाजी तयार झाली.